पोलीस भरतीमध्ये राज्यात ज्या ठिकाणी सगळ्यात जास्त जागा होत्या त्या ठिकाणी पोलीस भरतीचा पॅटर्न कसा होता एकदा बघून घ्या. मुंबई शहर पोलीस यावर्षी कसे प्रश्न आले तुमच्या समोर आहेत. मराठीला 23 प्रश्न आले, जीकेला 38 आले, गणित बुद्धिमत्ता मिळून 39 प्रश्न आले. आहे ठाणे शहर. ठाणे शहरला तुम्हाला माहिती आहे सगळ्यात जास्त जागा असतात. मराठीला आले 17, जीकेला आले 73 आणि गणित बुद्धिमत्तेला मिळून 10 प्रश्न आले. आता पुढे बघा, नवी मुंबई 25 25 25 25, ठीक आहे, म्हणजे इथं 50 प्रश्न आपण गणित बुद्धिमत्तेचे पकडलेत. त्याच्या पलीकडे असतो नागपूर. नागपूरमध्ये काय आहे, मराठी 22 आले, जीके 40 आले आणि गणित बुद्धिमत्ता 38 आले. आता काय होतंय, तुमचे जे जुने भाऊ होते, मोठे भाऊ, कोणी सिलेक्ट झालं असेल किंवा नसेल झालं, यांना एक सवय पडली होती, गणित बुद्धिमत्ता विश्लेषण केलं की मराठी आणि जीके आपोआप येतं. लक्षात घ्या, पेपर कसा येणार आहे हे काय तुम्हाला आधी सांगितलं नसतं की नाही आम्ही जीके आता एवढ्या मार्कांचं टाकतोय तर तुम्ही आमच्याकडे फॉर्म भरू नका, असं नसतंय. आणि आपल्याला प्रत्येक मार्क महत्वाचा आहे. काही काहींना असं वाटेल की बाबा हा गणित बुद्धिमत्ता ह्यांच्या विरोधात आहे का? नाही, माझंही गणित बुद्धिमत्ता चांगलं आहे. आमचे सीसॅटचे स्कोअर अजूनही दिसतात तुम्हाला एमपीएससी साईटवर. त्यामुळं जीके घटक जो सगळ्यात अवघड, सगळ्यात मोठा विषय आहे, त्याचं विश्लेषण करणं आवश्यक आहे प्रत्येक प्रश्नाचं. जुनी जी सवय आहे ती सोडून द्या, कारण दिवसेंदिवस स्पर्धा वाढत चालली आहे. ते नवी मुंबईला आले असे ठीक आहे, पण इथंही बाबा मी म्हणतोय काय, ह्याचं विश्लेषण करायचंच आहे आपल्याला, पण ह्यांचंही करा. म्हणजे 100 पैकी 100 प्रश्नांचं विश्लेषण करा. मी भेदभाव करत नाहीये, आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण करायचंय. आणि जर तुमचं नशीब, तुम्ही जर असंच जुनं रगीलवाणे चालू ठेवलं की नाही फक्त गणित बुद्धिमत्ता विश्लेषण करायचं, मराठी तर मला जन्मल्यापासून येतं, काही गरज नाही, तर तुम्ही लक्षात घ्या, असा पेपर आला आणि तुमचे जर 90 मार्क आहेत, इथं तुम्हाला कमी स्कोर आला आणि तुमचं जर मेरिट गेलं तर लक्षात घ्या, पुन्हा 2 वर्ष जाहिरातीची वाट बघायची आहे, पळायचंय आणि मग ते सगळं अभ्यास करायचा आहे. लोक टोमणे मारणार, तुम्ही ऐकायचे, खाण्यापिण्याचे हाल, मेसला खायचे, घरात पैसा नसतो, अशी वेळ येऊ नये म्हणून माझं एकच सांगणं आहे की टेस्ट सिरीज असेल, प्रश्नपत्रिका झालेल्या असतील, अपेक्षित प्रश्नसंच असेल, प्रत्येक प्रश्नाचं डिटेल विश्लेषण करणं आवश्यक आहे. जर तुम्ही डिटेल विश्लेषण केलं नाही आणि जर ठाण्यासारखा पेपर आला, तुम्हाला मुंबईसारखा पेपर आला तर तुमचं काय होऊ शकतं ही गोष्ट समजून घ्या. जर असे 61 प्रश्न आहेत, तुम्ही ह्यांचं विश्लेषणच करत नाही, तुम्ही म्हणताय की फक्त एवढंच करायचं. बघितलं की बाबा ठाण्याला 90 प्रश्न मराठी जीकेवर आले तर तुम्ही काय म्हणताय की नाही फक्त 10 प्रश्नांचं विश्लेषण करू, बाकीची आवश्यकता नाही. पण बाबा जीके किती अवघड असतो एकदा बघून घे, तुम्ही स्वतःचे मार्क बघा, तुमचे सगळ्यात जास्त मार्क हे जीके विषयाला जातात आणि प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण करणं आवश्यक आहे. म्हणून जुनी पद्धत सोडा, यशाचा नवा मार्ग स्वीकारा. तुम्हाला काय करायचंय तो तुमचा निर्णय आहे, परंतु हेच करा. कोणतंही पुस्तक वाचा, कोणतीही टेस्ट सिरीज लावा, कोणताही अपेक्षित प्रश्नसंच सोडवा, पण प्रत्येक प्रश्नाचं डिटेल विश्लेषणच करायचं अशी शपथच घेऊन ठेवा. जय हिंद.